25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
ऊसाला प्रति टन 3751 रुपये दर द्या, अन्यथा तोडी बंद पाडू. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा साखर कारखानदारांना गंभीर इशारा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गळचेपी करू नका, FRP पेक्षा जादा भाव द्या, तोडणीसाठी मजुरांना द्यावे लागणारे पैसे बंद करा, अन्यथा जिल्ह्यातील तोडी बंद पाडू, असा खणखणीत इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष maheshkharade यांनी दिलेला आहे. नागेवाडी येथील भारती शुगर फॅक्टरीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष maheshkharade यांच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी करून साखर कारखान्याचे MD यांना निवेदन देण्यात आले. ऊसाला प्रतिटन 3751 रुपये भाव मिळालाच पाहिजे, ऊस बिल आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. त्यानंतर भारती शुगरचे कार्यकारी संचालक RD Patil यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी निशिकांत पोद्दार, अनिल पाटील, सुभाष पाटील, राजेंद्र माने, उत्तम चंदनशिवे, चंद्रकांत पाटील, बबन सावंत, सागर पाटील, तानाजी धनवडे, संताजी जगताप, लक्ष्मण सावंत, विजय यादव, प्रदीप लाड, विजय रेंदाळकर, बाळासो खरमाटे, सोपान बनसोडे, महादेव पाटील, गोरख चंदनशिवे, ज्ञानदेव पाटील, अधिक यादव, महादेव दीक्षित, सुरेश पाटील, किशोर पार्लेकर आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यानंतर जिल्हाध्यक्ष maheshkharade यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे News चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.
उसाला प्रतिटन 3751 रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज भारती शुगर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक RD Patil यांना देण्यात आलेलं आहे. आणि वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी यासह अन्य मागण्यांचं निवेदन आत्ताच कारखान्याच्या व्यवस्थापनाला दिलेलं आहे. आणि जयसिंगपूर या ठिकाणी ऊस झालेल्या ऊस परिषदेमध्ये 3751 रुपये प्रतिटन ऊसाला भाव मिळाला पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन आज हे निवेदन दिलं. येत्या 10 तारखेपर्यंत कारखाना व्यवस्थापनानं ऊसाला किती दर देणार आहे हे जाहीर करावं. ते जर जाहीर केलं नाही आणि आमची मागणी मान्य झाली नाही तर साखर कारखान्याचं धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे.